म्हणलं भजी बिजी काय तर करावं.
Welcome back to my channel. जसं की मी सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे काय मला ब्लॉग अपलोड करायची सुद्धा इच्छा नव्हती. पण सकाळी मी तसाच ब्लॉग अपलोड केला आणि आता संध्याकाळी तर ठरवलं होतं की आज काही शूट वगैरे मी करणार नाही आणि ब्लॉग तर नाहीच नाही, आज मी ब्लॉग टाकायचंच नाही असं ठरवलं होतं. पण परत मी नंतर शूट केला. का केला माहिती आहे तुम्हाला? कारण आज एवढी छान अशी गोष्ट घडली की मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावी, तर त्याच्यासाठी खास मी हा व्लॉग बनवला आहे. तर अगदी शेवटपर्यंत पहा. आणि आज माझ्यासाठी आला होता बेंगलोरवरून कॉल, तर मी म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथं आता तुमच्यासोबत बोलत बोलत मी अगोदर चहा घेते, मस्त असा चहाचा टाईम झालं होतं, तर आत्तींनाही देते, मीही घेते आणि मग आपला ब्लॉग पुढं कंटिन्यू करते. तर या सगळेजण मस्त असा चहा प्यायला. आणि इथं बघू शकताय तुम्ही, मी इथं आज ब्लाऊज माझा स्टिच करून झाला होता, तर आत्तींना दाखवत होते कसा आला आहे आणि आत्ती मला कॉम्प्लिमेंट देत होत्या की खूप छान शिवलाय वगैरे वगैरे. <laughs> आमचं दोघींचं चालू होतं. तर बसले खाली असं मस्त टेकून आपला चहा घेतला, कारण थोडीशी कणकण असल्यामुळं असं जास्त काही फ्रेश वाटत नव्हतं मला, पण थोडीशी चहानं कशी तरतरी आली, आलं वगैरे घालून मस्त असा चहा केला होता कडक. तर म्हटलं चला आता पुढचं शूट कंटिन्यू करूया. आणि चला व्लॉग कंटिन्यू करत करत तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं की काल आपण जो जे कोडं घातलं होतं त्या कोड्याचा आन्सर होतं श्रीखंड, आणि बऱ्याच जणींनी त्याचं करेक्ट आन्सर दिलेलं आहे आणि मला कमेंट्सला रिप्लाय करायचं झालं नाही, पण मी सगळ्यांच्या कमेंट्स पाहिल्या होत्या, तर मी म्हटलं चला व्हिडिओमधूनच सांगेन, मी परत कमेंट्सला तुमचा आन्सर करेन. तर इथं तुम्ही बघू शकताय माझं संध्याकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला बनवायचं होतं बेसन म्हणजेच पिठलं आणि भाकरी. तर म्हटलं चला, तर त्याचा व्लॉग कंटिन्यू करत करत तुमच्यासोबत काही मला शेअर करायचं होतं, खूप महत्त्वाचं आणि खूप इंटरेस्टिंग होतं. आणि ज्यांचा कॉल आला होता त्यांचं नाव होतं प्राजक्ता सावंत. तर बघा मी काय बोलले, काय बोलणं झालं हे मी सगळं सांगते तुम्हाला. आणि इथं आता मी बेसन बनवून घ्यायला लागलेले आहे. तर चला बेसन आपलं बनवायचं चालू आहे, तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की तुम्हाला म्हटलं तसं मला बेंगलोरहून कॉल आला होता आपला सबस्क्रायबरचा. तर त्या सबस्क्रायबर ज्या आहेत त्या त्यांना माझ्याशी बोलायचं होतं. बरेच दिवस झालं ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होत्या, पण कॉन्टॅक्ट झाला कसा की माझी जी कॉलेज फ्रेंड होती तर तिच्या जाऊबाईंच्या त्या मामी होत्या, त्याच्यामुळे त्यांनी असंच ब्लॉग पाहत पाहत त्यांना एके दिवशी समजलं की बाबा माझी मैत्रीण जी आहे शीतल, तर तिच्या थ्रू त्या मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर त्यांनी तसंच केलं. आज मला त्यांचा कॉल आला होता आणि काही विचारू नका, एवढं असं की आपण म्हणतो की नाही की बाबा तोंड भरून माणूस जेव्हा बोलतो की मनापासून, तर अगदी तसंच त्या बोलत होत्या. एवढं कौतुक करत होत्या व्हिडिओचं माझं, आणि खूप छान वाटलं मला त्यांच्यासोबत बोलून. त्या बेंगलोरला असतात, तर त्या मला म्हणाल्या की फिरायला ये बेंगलोरला, म्हणजे आपली ओळख नाही असं नाही, असं काही समजू नकोस, तर फिरायला ये, रोहिणीला फॅमिलीला सगळ्यांना सोबत घेऊन ये, तिथंपर्यंत तिथं येऊन फक्त पोहोच म्हटला, तिथून तुम्हाला पुढं फिरवायचं सगळं दाखवून आणायचं माझी जबाबदारी म्हटला. आणि मी म्हटलं की तुम्ही बोलला मला तिथंपर्यंत बोलवलं ये म्हटलं, ह्यातच मी फिरल्यासारखं झालं आणि मला इतकं मस्त वाटत होतं की काही विचारूच नका. आणि महत्त्वाचं सांगायचं तर रात्री जो आपण व्लॉग अपलोड केला होता मटणाचा रस्सा जे बनवलेलं होतं ते, तर त्या मला म्हणाल्या की व्लॉगमध्येच ते मटण असं बघितल्यानंतर मला असं झालं होतं की मी कधी एकदा बनवते आणि कधी एकदा खाते असं झालं होतं त्यांना. तर त्यांनी काय केलं की सकाळी सकाळी म्हणजे मटण आणलं आणि त्यांना माहीत होतं आज एक वाजता आपला व्लॉग व्हिडिओ येणार होता मटणाच्या रेसिपीचा. तर त्यांनी काय केलं की तो व्हिडिओ पाहिला आणि परत मटण बनवलं आणि अगदी मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये तसंच बनवलं आणि खूप छान बनलं होतं म्हणून मला त्या कॉलवर सांगत होत्या. त्यांनी बनवल्यानंतर परत मला कॉल केला आणि मला एवढं मस्त वाटलं की त्या इतक्या ह्यानं आणि एवढ्या आपुलकीनं मला सांगत होत्या की बाबा मला तुझ्या रेसिपीज आवडतात, तुझे व्लॉग खूप छान असतात आणि एक आपलेपणा असतो ना गावाकडचं, म्हणजे त्यांना असं वाटायचं की आपले इथले व्हिडिओज वगैरे म्हणजे ते त्यांच्या गावाकडचं आहे, ते माझं आहे असं नाही का. आणि त्यांच्या ते बोलण्यातनं कळत होतं की म्हणजे नाही का मला असं वाटायचं की बाबा मी त्यांना पहिल्यांदा बोलते किंवा नाही का असं माझ्या त्या अनोळखी आहेत असं मला वाटलंच नाही. असं वाटत होतं की मी समोर बसून असं आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलते. त्या इतक्या प्रेमानं आणि एवढ्या ह्यानं सांगत होत्या, बोलत होत्या, मला इतकं मस्त वाटलं ना की अक्षरशः खरं आजसुद्धा मला भरून आलं होतं. म्हणजे नाही का आपण अशी काही अपेक्षा केलेली नसते आणि अचानक असं काहीतरी घडतं, तर खरंच खूप छान वाटत होतं मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट कुठली माहिती आहे, त्या मला म्हणाल्या की मला तुझी फॅमिली खूप आवडते, तुम्ही सगळेजण किती मिळून मिसळून राहता. म्हटलं असं कधी कधी तुमच्याकडे बघितलं की असं वाटतं की फॅमिली असावी तर अशी असावी. आणि म्हटलं तू तुझ्या जाऊबाईंसोबत तू किती छान राहते किंवा तुमचं दोघींचं नातं एकदम असं बहिणीसारखं आहे. आणि हो खरंच आहे, बहिणीच्या वरचं आहे. आणि आमची फॅमिली किंवा आम्ही असं सगळे मिळून मिसळून राहत असतो, छान वाटतं. आपल्या माणसांसोबत आपण मिळून मिसळून राहायचं नाही तर मग कोणासोबत राहायचं नाही का. आपण लग्न होऊन सासरे आलेलो असतो, मग सासरची जी माणसं तीच आपली झाली ना. माहेरच्यांसाठी आपल्याला जेवढी ओढ असते तेवढी सासरच्यांसाठी सुद्धा पाहिजेच की नाही. <laughs> तर त्यांनी असं तोंड भरून भरभरून कौतुक केलं आणि मला ते खूप छान वाटत होतं. म्हणजे कौतुक केलं म्हणून छान वाटलं अशातला भाग नाही, कारण त्या मनापासून खूप बोलत होत्या आणि त्यांचं ते मनापासून बोलणं माझ्यापर्यंत पोहोचलं ह्याचं मला असं खूप छान वाटत होतं. आणि मला म्हणाला की तू आत्तींना आत्ती म्हणतेस, ऐकल्यानंतर एवढं छान वाटतं म्हटलं की काय सांगू तुला. आणि म्हणत होत्या की गावाकडे तू राहतेस नाही का, असं शेतात वगैरे काम आपलं इकडं तिकडं असतं, पण म्हटलं असं तुझ्याकडे बघून वाटत नाही. <laughs> मी म्हटलं नाही नाही, तसं तरी मला फारसं असं काय आम्हाला शेतात कामं नसतं, तर जे काय असतं ते आपलं आपलं तेवढंच छोटं मोठं असतं, ते बी तुमच्यासोबत मी शेअर करते.
पण त्यांना असं म्हणजे माझ्या प्रत्येक एका गोष्टीचं त्यांना असं कौतुक वाटत होतं. आणि बस म्हणजे मला असं वाटलं की ह्याच्यापेक्षा मला वेगळं काय पाहिजे. मला नेहमी असं वाटायचं मी जेव्हा व्लॉगिंग करेल, मी व्हिडिओ टाकेल तर समोरच्याला नेहमी पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे की बाबा आपल्या व्हिडिओतनं काहीतरी शिकण्यासारखं आहे असं वाटलं पाहिजे. आणि लोकांच्या मनात मला घर करायचं होतं आणि ते असं वाटतं की कुठेतरी ते आत्ता मी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय मला. आणि खरंच म्हणजे मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मला दुसरं माझं स्वप्न असूच शकत नाही आणि मला ते ठेवायचं पण नाही आहे. मला एवढंच वाटायचं की घराघरात लोकांच्या मनापर्यंत मला पोहोचायचं होतं आणि त्याची सुरुवात झालेली आहे. तर खरंच खूप छान वाटलं. आणि ऑफकोर्स माझ्या मैत्रिणींच्या जाऊबाईच्या मामी आहात, सो माझ्याही मामीच झाला तुम्ही. <laughs> आणि खरंच thank you so much की तुम्ही मला कॉल केला, तुम्ही बोलला आणि एवढ्या मनापासून बोलला. एकही गोष्ट तुम्ही मनात कुठली ठेवली नाही आणि त्याच्यासाठी किती तुमचे आणि आभार मानू मला ते समजत नाही आहे.
चहा केलाय म्हणा उठा. चहा बनवला.
पण मनापासून खूप खूप खुश आहे मी. माझ्या घरातसुद्धा सगळे खुश आहेत, सगळ्यांना माहिती आहे तुमचा कॉल आलेला, आपलं बोलणं झालेलं. तर तुम्ही म्हटलं तसं उन्हाळा सुट्टीला जेव्हा तुम्ही याल तेव्हा मला नक्की कॉल करा, आपण नक्की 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 भेटू, खरंच भेटू. कारण तुम्ही म्हटलं तसं सांगोलमध्ये पण तुमचं आता घराचं काम चालू आहे, तर आपल्या जवळच आहे इथून, तर कधीही आपण भेटू शकतो एनी टाईम. आता तुमच्याकडे माझा नंबरसुद्धा आहे, तर भेटायचं नक्की. <laughs> मलाही आवडेल तुम्हाला भेटायला. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय बोलत बोलत माझा स्वयंपाकसुद्धा झाला. पिठलं भाकरी बनवली, मुलांसाठी चपाती बनवली, वांग्याचं भरीत बनवलं. तर चला आता मस्त असं आपलं किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेते आणि मग काय आवरून पटपट पटपट <laughs> पुढच्या कामाला लागते. थोडंसं फिरायला जावं म्हटलं होतं, तर बघूया आता कसं कसं होतंय. चालू आहे इथं, पण आता असं झालं की परत एकदा चहा प्यायची मला इच्छा झाली, कारण घसा वगैरे थोडा दुखत होता. असं म्हटलं चला मस्त बडीशेप घातलेला चहा बनवू. तर इकडे तोपर्यंत आत्तीने ठेवला सुद्धा चहा मी म्हणेपर्यंत. <laughs> तर झाले आता आमचं काम आवरून, दोघीजण चहा पिऊन घेतो. तर तुम्ही सांगा तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच उद्याच्या नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.